navabharat नवराष्ट्राचं मी खूप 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 अभिनंदन करतो. मी बापूसाहेब दत्तात्रय कार्ले, कुसडगाव, भोगलवाडी, सरदवाडी ग्रुप ग्रामपंचायत. मी एक कार्यकर्ता म्हणून साधारण 10 वर्षे काम केलं. कार्यकर्ता काम करीत असताना माझे वडील ऊसतोडी व मजूर करणारा माझा वडील एक कार्यकर्ता म्हणून गावाने 2500 लोकसंख्येने सरपंच केलं. सरपंच केल्यानंतर दादा हवा सरनोबत हे माझ्या वेळोवेळी सावलीसारखे उभा राहिले. ग्रामपंचायत निवडून येणं हे हा खूप गंभीर्याचा भाग असतो, कारण की आमदार, खासदार, मंत्री सांगतात जिल्हा परिषद सोपी, पंचायत समिती सोपी, पण ग्रामपंचायत खूप वाईट. त्या आणीबाणी काळात दादा हवा सरनोबत सावलीसारखे उभा राहिले आणि एक लाकडतोडे कुसडगाव ग्रामपंचायत सरपंच झाला. सरपंच झाल्यानंतर मी एक त्यांच्या वडिलांचा एक मुलांनी वसा हातात घेतला. वसा हातात घेतल्यानंतर कर्जत जामखेडचे लाडके आमदार रोहितदादा पवार ह्यांच्या माध्यमातून आणि ह्यांच्या विचारधारांनी मी साधारण 5 ते 6 वर्षे काम करायला चालू केले. काम चालू करायला चालू केल्यानंतर मी सगळ्यात माझ्या गावासाठी सगळ्यात मोठं जे काम केलं, हर घर हर विहीर. मी प्रत्येकाला प्रत्येक घरी विहीर द्यायचं काम केलं आणि नवराष्ट्राचं जी माझं खरोखरच मी जी कष्ट केलं आणि वसंतदादा सानपने जे आमचं कौतुकाची नवराष्ट्राची जी आमच्या पाठीवर थाप मारली, त्यामुळे मी तुमच्या नवराष्ट्राचा खूप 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 आभारी आहे.